तुला बर्गर घ्यायचा आहे?
आज चक्क सकाळच्या जेवणामध्ये मी हा मिक्स डाळींपासून बनवलेल्या सांडग्याची भाजी बनवते आहे. जनरली मी हा रात्रीच्या जेवणामध्ये बनवत असते, भाकरीसोबत छान लागतो. पण आता तुम्हाला माहिती आहे की आमच्याकडे दोन्ही वेळ भाकरी असते, प्रीतीसाठी चपाती आणि आमच्यासाठी भाकरी. तर सकाळच्या जेवणात मी आज हा सांडगा बनवणार आहे आणि अगदी पातळही नाही आणि त्याची सुकी भाजीही नाही, असा रबरबीत बनवते मी. सांडगा भाजून घेतला, मिक्सरला त्याची थोडीशी भरड काढून घेतली आणि मग आता इथे नेहमीप्रमाणे भाजीला फोडणी घालते आहे. आज आहो घरी आहेत, आम्ही दोघंजण प्रितीशच्या स्कूलमध्ये जाणार आहोत. त्याच्या बोर्ड एक्झामच्या अगोदर जी काही सायनिंगची फॉर्मॅलिटी असते ती कंप्लीट करण्यासाठी.
गणपती बाप्पा मोरया. चलो. हाय, हॅलो, नमस्कार. मी शुभांगी तुम्हा सर्वांचे एका नवीन ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आणि आज मी फायनली दिवाळीच्या साड्या ज्या घेतल्या आहेत त्यांच्यावरती ब्लाऊज बनवण्यासाठी म्हणजे शिवायला टाकण्यासाठी निघाली आहे. आणि काही मैत्रिणींची कमेंट होती की ऑफलाईन सुद्धा म्हणजे व्हॉट्सअपला सुद्धा आणि यूट्यूबला सुद्धा की ब्लाऊज खूप छान फिटिंग असतं तुझं, तर कुठे शिवते? कारण मी जो काही कम्युनिटीला येलो साडीवरचा पिक शेअर केला होता ना, तर त्यामध्ये तो ब्लाऊज खूपच छान फिट दिसतोय. आणि माझे सगळेच ब्लाऊज खरं तर तसे फिटिंगवाले आहेत, जे मी या टेलरकडून, जिथे आत्ता आपण निघालोय त्या टेलरकडून स्टिच केलेले आहेत. आणि एखाद्या टेलरकडून जर का माझा ब्लाऊज बिघडला तर मी पुन्हा तिकडे जात नाही, अजिबात त्यांचं तोंडही बघत नाही. तर हे जे भैया आहेत त्यांनी खूप छान ब्लाऊज स्टिच करून दिलेले आहेत. तर चला बघूया आपण मी एक्झॅक्टली कुठे स्टिच करते. तर आमच्या एरियामध्ये म्हणजे मोशी एरियामध्ये, ॲक्च्युली मोशीत मी राहते, मोशीच्या अलीकडे, मोशी तिथून पुढे स्टार्ट होते का आपल्या इथून स्टार्ट होते मोशी? मोशीच आहे हां, आत्ता इंद्रायणी नगर चालू झालं.
आता इथून इंदिरानगर चालू.
तर इंद्रायणी नगरमध्ये बँक ऑफ महाराष्ट्राच्या इथे त्यांचं शॉप आहे. दाखवते मी एक्झॅक्टली. मी त्यांचा नंबर सुद्धा बऱ्याच जणींना शेअर केला आहे. आणि आता शिलाई सगळीकडे जास्त आहे आणि मी नेहमी सगळे ब्लाऊज पॅडेड असतात माझे. तर तो जो काही येल्लो आवडला बऱ्याच जणींना, तर तो सुद्धा पॅडेडच आहे. कारण मला असं वाटतं पॅडेड असेल ना ब्लाऊज तर काही झंझट राहत नाही, इकडून बाहेर आलं तिकडून बाहेर आलं, असं काही म्हणजे सतत असं हे नाही, लक्ष ठेवायला नाही लागत. आपण बिंदास्त घालू शकतो तो आणि कसंही वावरू शकतो. आणि मेन म्हणजे त्याचं फिटिंग छान बसतं असं माझं मत आहे. बरं का. तर आत्ता पण मी पॅडेडच देणार आहे. आणि जी काही मी कालच्या ब्लॉगमध्ये म्हणजे 2-3 ब्लॉगपूर्वी एक ब्लॉग शेअर केला की माझी दिवाळीची साडी आणि ती जी काही मुलचंदमध्ये घेतलेली साडी, तर या दोन्ही साडीवरचे ब्लाऊज मी शिवायला देते. बघूया ते कसे बनणार आहेत. बनल्यानंतर सुद्धा मी तुम्हाला ते दाखवते. आणि आत्ता एका कामासाठी नाही निघालेलो आम्ही ॲक्च्युली निघालो आहोत स्कूलमध्ये. आज आहे बुधवार, आहोंनी सुट्टी घेतली आहे कारण प्रीतीशच्या स्कूलमध्ये साईनसाठी बोलवले आम्हाला, 10thच्या बोर्ड एक्झामसाठीची जी काही साईन प्रोसिजर असते ना, ऑलरेडी एकदा झाली आहे आणि आता दुसऱ्यांदा निघालोय. तर चला बघूया. हा इंद्राणी नगरमधला चौक आहे. काय या चौकाचं नाव? Sahara sweet corner.
Sahara sweet corner म्हणतात.
तर या सहारा स्वीट कॉर्नर पासून असं थोडंसं इथे पुढे आलं ना, हे बघा हा एक कॉम्प्लेक्स आहे. याला काय म्हणतात याचं काही नाव माहित नाही मला, पण इथंच आहे.
एल्लोरा शॉपी.
हा म्हणजे बाजूलाच सहारा स्वीट कॉर्नरच्या बॅक साईडला हे इथे या बिल्डिंग आहेत. माझी एक फ्रेंड पण राहते इथे.
चल तू वर जा.
आयुर्वेदामृत पंच क्लिनिक, इथे आता वरती जायचंय आपल्याला.
मी बऱ्याच व्लॉगमध्ये हे शेअर केलं आहे की मी ब्लाऊज कुठे स्टिच करते, पण तरीसुद्धा काही आपल्या कुटुंबामध्ये नव्याने सहभागी होणाऱ्या, सामील होणाऱ्या मैत्रिणींची कॉमेंट होती की तू ब्लाऊज कुठे स्टिच करते, Perfect Fitting असतं. आणि मला ऑफलाईनसुद्धा विचारण्यात आलं, तर म्हणून म्हटलं चला दिवाळीचे ब्लाऊज द्यायचेच आहेत स्टिचिंगसाठी, तर आपण हे व्लॉगमधून शेअर करूया. तर इंद्रायणी नगरमध्ये बँक ऑफ महाराष्ट्राच्या पाठच्या बाजूला, जसं मी आत्ता दाखवलं येता येता व्हिडिओमधून, इथे हे लव स्टिच नावाचं शॉप आहे आणि हे भैया खरंच ब्लाऊज चांगला स्टिच करतात आणि तोच येलो ब्लाऊज मी घेऊन आली आहे मेजरमेंटसाठी. असे खूप सारे टेलर्स आहेत आणि इथे ही ट्रायल रूमसुद्धा आहे. जर का काही आपल्याला करेक्शन करायचं असेल तर घरी जा, ब्लाऊज ट्राय करा, पुन्हा या, असं नाही करावं लागत. आणि यांचं फिनिशिंग मला खूप आवडतं, बघू शकता तुम्ही.
आजकाल दुल्हनच नाही, प्रत्येक जण बनवतो असं, है ना? बहुत सारी लेडीज बनाती है अभी ये.
हाँ.
मस्त है ना, अच्छा बनाया है. ये वर्क है ना, ये ब्लैक नहीं होना चाहिए, है ना?
नहीं नहीं नहीं।
मेरा तो नहीं हुआ है, आपने जो बनाया लास्ट ईयर, अच्छा अच्छा है.
5 साल का गारंटी है।
5 साल.
हाँ, मतलब वो पानी पानी में तो जाएगा ना, थोड़ा सा ड्राई क्लीन करना ही पड़ता होगा ना इसको.
हाँ नहीं, ड्राई क्लीन.
पहले 2-3 बार पहनने के बाद, ऐसे तो नहीं करते, रोज तो नहीं पहनते।
हाँ हाँ, मैंने तो 2, 3, 4 बार, 4 बार तो पहना होगा वो, कुछ नहीं हुआ है, अच्छा है, फिनिशिंग भी अच्छा है उसका. 5 साल, 5 वर्षाची गॅरंटी आहे या वर्कला. और ये कितने तक गया है ब्लाउज पूरा?
5000 गया।
5000. हेवी आहे ना खूप. झालं, खूप दिवसाचं पेंडिंग काम आज कम्प्लीट झालं. 18 तारखेला मला ब्लाऊज देतो बोललाय भैया, कधी देतोय बघूया. आणि खरंच त्यांचं फिटिंग खरंच चांगलं आहे. म्हणजे ना अगदी मी सहज भटकत भटकत आले होते शोधत टेलर आणि मला हे सापडले होते. मी सहज एक दिला आणि त्याने खूप छान बनवला. चला,
March.
Signature of father, signature of mother.
अच्छा.
असं डेडिकेटेडली त्याला जीई द्यायचं नाहीये कोण.
तुला काय करायचं आयुष्यामध्ये? द्यायची आहे ना जेई?
द्यायचं ना मग. अरे काय
म्हणजे असं नाही ना की तुला पॅरेंट्सनी फोर्स केलाय किंवा पॅरेंट्सनी सांगितलंय, ही तुझी चॉईस आहे ना?
नाही. अरे सांगा
<laughs>
मला रोल घेऊन द्या ना खायला.
घरी एवढं मस्त
मी असं ना हेल्दी सांडग्याची भाजी बनवली.
काय बनवलं? अरे यार,
<laughs> खूप हेल्दी असतो तो, हाय न्यूट्रिशन असतो, कारण मल्टिपल मल्टिपल डाळी यूज केलेत मी त्यामध्ये काय, आणि ज्या हाय प्रोटीन आहेत.
काय यार, किती हेल्दी यार. सांग
प्रितिश, फक्त रिक्वेस्ट आहे रे, प्रेझेंटेबल कर.
करतो बरं,
हा.
कारण काय माहिती आहे का, आता ह्याच्या व्यतिरिक्त आम्ही काय सांगू शकतो सांग?
तुम्ही रोल घेऊन द्या.
नाही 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 नाही, आता नाही रोल वगैरे प्रितिश.
रोल घेऊन द्या, लय दिवस झाला. का नाही
मी उद्या बनवते ना तुझ्यासाठी स्पेशल रोल.
बनवणार का उद्या?
हा पक्का. उद्या चिल्ड्रन्स डे, उद्या चिल्ड्रन्स डे, तुझ्यासाठी खास
उद्या उद्या सुट्टी घेतो मग. उद्या सुट्टी घेतो मग.
सुट्टी कशाला, उद्या फॉर्म द्यायचा आहे बाबा.
तू म्हणेल ते मी बनवणार.
कुठला
हा उद्या एनी how आधार कार्ड घेऊन तो फॉर्म घेऊन बोलावलंय.
सुट्टीचं तू काढू नकोस बरं का. ते आता मी गेल्या गेल्या पहिलं बसणार.
त्या फॉर्मची तो नाही माझ्याकडे.
प्रितिशच्या स्कूलमध्ये आज खूप दिवसांनी आलो आम्ही.
टीचर म्हणली
कुठे गेला फॉर्म?
इतकं बरं वाटलं टीचरला भेटून, व्हाईस प्रिन्सिपलला भेटलो आम्ही.
आम्हाला माहिती आहे तुमच्याकडनं फॉर्म नसणार आहे तो, म्हणून आम्ही असंच एक ब्लँक फॉर्म पाठवला, त्याचा प्रिंट काढा आणि त्यावर
बऱ्याच काही तक्रारीही होत्या आणि कौतुकही होतं प्रितिशबद्दलचं.
नसणार आहे कसं, तुला दिला होता ना फॉर्म?
काळजी होती खरं तर की प्रेझेंटेशन कमी पडतंय अजून पेपरमध्ये, तर आता त्यावरती फोकस करायला हवा
दिला होता. आता सापडत नाही, किती दिवस झाले, वेकेशनच्या आधी दिलेला.
शोध एकदा असेल
प्रितिशनी की 2-3
नाहीये
घरात नाही बघ
महिन्यावरतीच
नाहीये, प्रिंट काढून आणा
पेपर
एक्झाम आली आहे.
ना एक
ओनली बर्गर आहे प्रितिश, ओनली बर्गर, बाकी काहीही आणू नकोस.
का?
नको प्लीज, हे चांगलं नसतं जास्त खाणं. जास्तला प्रितिश म्हणेल देताय कधी मला खायला. शेवटी मॅगडीला आणलंच त्याने. मी कंट्रोल केले, मी खाणार नाहीये.
नाही, मी पण नाही खाणार. मी ठरवलं ठरवलं.
तुम्ही त्याच्याकडे डायरेक्ट मोबाईल दिलाय जीपे करायला.
हा, मग काय होतं?
तुम्ही जा ना गाडी बंद करून. अहो तो बरंच काय काय घेऊन येईल मग.
नाही नाही, घेऊन ये.
हा बरं ठीक आहे, चेक करू आपण, देऊ एक चान्स त्याला.
विश्वास ठेवायला लागतो.
तुला काय सांगितलं आता? ओनली बर्गर घ्यायचा.
अरे बघू ना, आलं वाटतं आपल्याकडे.
हा बर्गर. आणि पप्पांना किती कॉन्फिडन्स होता, नाही नाही ओनली बर्गर घेणार, मला माहिती होता ना.
विश्वासाला तडा
त्यानं घेतलाय मील. बरं ठीक आहे, असू द्या असू द्या.
परफेक्ट.
प्रितीश मला देशील ना थोडासा ट्राय करायला, का मी
खाली आली
देणार नाही नाही, घे ना प्राईस.
सेपरेट घेऊ?
का तुला बर्गर घ्यायचा आहे?
नाही, मी थोडंसं प्राईस खाईन. बर्गर घेऊ का एक? हे असं आलं ना की कंट्रोल नाही होत.
नको, तुला घ्यायचं नो नो मला नाही खायचं.
तुला घ्यायचं तर घे. हे बघ, तू तिकडे इथे चिकन सरप्राईज बर्गर घेते का? नाही कळायचं
आ
नो गो ओनियन, नो नाही,
फिले ऑफिस घेऊ शकते. मागच्याच काय झालं तर मी गेलेलो आणि मी विचार करत बसलो, तोपर्यंत तुम्ही आला.
मला माहित नाही, ते जाऊ दे. हे सोडून दे विषय, हे विषय सोडून दे.
मग तू काय केलंस? पप्पा यायच्या आत पेमेंट करून टाकलंस होय?
काय?
तू तुझे पेपर प्रेझेंटेबलच पाहिजे दहावीला बरं का.
हा हो.
तू तुझा जो काय तिकडीपणा आहे ना तो सोडून दे आणि नॉर्मल हो. मी तुला किती वेळा सांगितले.
त्याचं म्हणणं काय माहितीये, प्रितिशला मॅथमॅटिक्सचं व्हास्ट
हा.
कसं मी तुला सांग, हे बघ, तुझं नॉलेज तुझ्या ज्याच्याकडे आहे.
नॉलेज आहे, बट प्रेझेंटेशन बिलकुल चांगलं नाहीये. आणि जर का बोर्डाला त्याचे मार्क्स प्रेझेंटेशनमुळे गेले तर मला खूप वाईट वाटेल असं बोलल्या मॅडम.
वाईट वाटलं म्हणजे एकदम इमोशनल होऊन सांगितलं.
हा, कारण तो आउट ऑफ आउट मार्क्स पाडणारा मुलगा आहे. इतकं छान मॅम बोलल्या ना, मी मॅमना सांगून आले की मॅम जबरदस्त त्याची हे करा आता तुम्ही, ओरडा त्याला, फुल परमिशन आहे आमची, ओरडा पण करून घ्या त्याच्याकडून. ए डुगुडे, कुठे चालला तू फिरायला? कुठे चालला? छान नटलायस रे. बघू, बड्डेला काय गिफ्ट मिळालं मग तुला?
फटाकळा. काही नाही.
अय्या, काही नाही दिलं तुला गिफ्ट?
दिलं.
काय दिलं होतं?
केक.
अय्यो पाप ग, पोराला फक्त केक दिलाय. आणि मम्मीला विचारते थांब जरा, पप्पाला पण विचारते, फक्त पोराला केक दिलाय, दुसरं काहीच नाही दिलं?
नाही.
काय करायचं? डुग्गूचा आमच्या आत्ताच बड्डे झालाय. फिरायला चाललायस मग तू? असू दे तुला बाटली, ती बाटली असू दे. चल मग, बाय.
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 बॉटल घे दोन. पप्पा तुम्ही काय खाणार?
माझा फंडा ठरलेला आहे, जे मी ठरवलं तेच करणार आहे.
मन लावून सुरू आहे. प्रीतीचा फॉर्म भरतायत. कसला फॉर्म बोलतात हो याला?
अपार ID.
अपार ID जो सगळ्यांना क्रिएट करावा लागतो.
आता नवीन चालू केलं त्यांनी.
आणि हा अपार ID life टाईमसाठी असतो का?
होय.
म्हणजे कुठे कुठे नंतर यूज होणार? सॉरी, मी डिस्टर्ब करते.
सगळीकडे सगळीकडे. APAAR ID will be unique nature and will work also one nation one student ID, giving identify to students across all use purpose and will be easy for transfer of students from one school to other school, state, etc.
Okay, साधा माझा प्रश्न आहे की आता 10thसाठी आपण हा ID create करणार या स्कूलमध्ये असताना आणि हा ID आता इथून पुढे त्याला सगळीकडे एज्युकेशनमध्ये सगळीकडे
लाईफ टाईममध्ये सगळे इंजिनिअरिंग असेल, कुठल्याही फील्डमध्ये जाणार असेल तरी हा वन ID.
आणि त्याचे दोन म्हणजे ते फॉर्म भरतोय आणि आपण त्याला आधार कार्ड सबमिट करतोय.
तिघांचे आधार कार्ड सबमिट करायचे.
आणि स्कूलवाले हे नंतर त्या
पोर्टलवरती हे टाकणार, पोर्टलवरती करणार आणि हा नंबर जनरेट करणार. अपार IDचा एक नंबर असतो, जसा पॅन कार्ड आहे, आधार कार्ड आहे.
याचसाठी मॅम बोलत होत्या दुपारी की काहीही
सर्व्हरला इश्यू आहे, वेळ लागतो.
नाही नाही नाही, काही चुकलं नाही पाहिजे, प्रॉपर तुम्ही फिल करून द्या व्यवस्थित. आणि प्रीतीचे जरा स्पेलिंगमध्ये आपण चेंजेस केलेत ना, म्हणजे जनरली आपण प्रीतीचं असं लिहितात बाकीचे लोक की PRITSH, but आपण काय केले, प्रीतिश केले, PREE केले. आपण लिहिताना मराठीमध्ये लिहिताना पहिली वेलांटी देतो.
बरोबर आहे.
बरोबर, पण हे करताना स्पेलिंग लिहिताना डबल ई लिहितो, ते बरोबर आहे?
बरोबर.
डबल ईच्या ऐवजी आय लिहायचं असतं ना, पण आपण ते केलेलं नाही आहे, ईच ठेवलं आहे, डबल ईच ठेवलं आहे.
तसं.
आहे. ठीक आहे, आधार कार्ड.
त्याच्या नावामध्ये चुकून सुद्धा चूक झाली नाही पाहिजे कोणाकडून.
आधार कार्ड देतोय ना, नावात स्पेलिंग रॉंग व्हायचं का?
आणि जर का रॉंग झालं तर ते आधार कार्ड आणि ते मिसमॅच झाल्यावर ते ॲक्सेप्टच नाही करणार ना?
नाही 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 नाही, हे स्कूलवाले प्रॉपर भरणार ना. PRWTI असेच प्रवीण भोसले.
ओके, चला तुम्ही ते भरा, मी पुढची कामं करायला घेते.
तुम्ही पाहिलं की दुपारी आम्ही लंचमध्ये मी आणि प्रितिशनी मॅकडीचेच मॅकालू टिक्की खाल्ली आणि प्रितिशने तर पूर्ण लंच घेतलं होतं, त्यामुळं स्वयंपाक तसाच राहिला. मग रात्रीच्या जेवणामध्ये मी फक्त राईस बनवला होता, म्हणूनच ही बाकीची कामं करायला घेतली, जसं की पनीर बनवायचं होतं आणि लोणीसुद्धा काढायचं होतं. ही साय आहे बरं का, या सायला आहोंनी दही लावून ठेवून दिलं होतं. आठवड्याभराची ही साय आहे आणि आता ते दही मी दुपारीच बाहेर काढून ठेवलं होतं, त्याचं मी लोणी बनवणार. आणि तूप मी कधी कधी त्याच वेळेला पटकन कडवून घेते किंवा मग दुसऱ्या दिवशी सकाळी कडवते. तर बघूया आता कसं होणार आहे. त्या अगोदर मला आठवलं की मी सकाळी स्कूलमध्ये जाताना हा जो काही कुर्ता घातला होता, आज त्याच्या आतमधला पेटीकोटच मला सापडत नव्हता आणि विदाऊट पेटीकोट तो कुर्ता आपण घालूच शकत नाही. आणि मग काय झालं, मी घाई गडबडीत ना रागारागाने सापडत नाही म्हणून अख्खं कपाट खाली करून टाकलं होतं. तुमचं होतं का हो असं? किती व्यवस्थित सगळं ठेवलेलं असतं, पण काय करणार ना, कधी कधी ना पेशन्स लेवल्स खूप खूप कमी होतात. मग आता काही पर्याय नव्हता म्हणून सगळं झाल्यानंतर इकडे मोर्चा वळवला आहे आणि पूर्ण कपाट मी असं छानपैकी आवरून घेतलं आणि <laughs> दुपारी आल्यानंतर त्याच ढिगामध्ये कपड्यांच्या बसून एक छानसं रीलसुद्धा मी बनवलं, जे ऑलरेडी मी यूट्यूबवरती आणि इन्स्टावरती शेअर केलं आहे. तर चला मैत्रिणींनो, असा होता आजचा आमचा दिवस. याच नोटवरती आजचा हा व्हिडिओ मी इकडंच एंड करते. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटेन लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये.